नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025 या दिवशी महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर कसे होते याविषयी सविस्तर माहिती घेऊयात. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर, त्याचबरोबर किती क्विंटल आवक कोणत्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाली याची माहिती घेऊयात. त्यापूर्वी अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, 21 नोव्हेंबर 2025 या दिवशी सोयाबीनचे दर हे दबावातच राहिले. यामध्ये जळगाव म्हसावद बाजार समितीमध्ये 10 क्विंटल आवक किमान 3500, कमाल 3500 आणि सर्वसाधारण 3500. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक 36 क्विंटल, किमान 4342, कमाल 4401 आणि सर्वसाधारण 4372. यानंतर कारंजा बाजार समितीमध्ये आवक 12,000 क्विंटल, किमान 4050, कमाल 4645, सर्वसाधारण 4390. यानंतर तुळजापूर बाजार समितीमध्ये आवक 225 क्विंटल, किमान 4550, कमाल 4550 आणि सर्वसाधारण 4550. यानंतर वडवणी 89 क्विंटल आवक, किमान 4000, कमाल 4400, सर्वसाधारण 4300. धुळे बाजार समितीमध्ये 57 क्विंटल आवक, किमान 4350, कमाल 4390 आणि सर्वसाधारण 4390. यानंतर सोलापूर आवक 224 क्विंटल, किमान 2500, कमाल 4725 आणि सर्वसाधारण 4450. यानंतर अमरावती 7314 क्विंटल आवक, किमान 3800, कमाल 4550, सर्वसाधारण 4175. बाजार समिती नागपूर आवक 2425, किमान 4100, कमाल 4870, सर्वसाधारण 4677. हिंगोली आवक 1340, किमान 4200, कमाल 4700 आणि सर्वसाधारण 4450. यानंतर मेहकर आवक 970, किमान 4200, कमाल 4700 आणि सर्वसाधारण 4550. लासलगाव निफाड आवक 298, किमान 3601, कमाल 8575, सर्वसाधारण 4500. यानंतर लातूर बाजार समितीमध्ये आवक 17,151 क्विंटल, किमान 4228, कमाल 4809 आणि सर्वसाधारण 4750. लातूर मुरुड आवक 125, किमान 4000, कमाल 4700 आणि सर्वसाधारण 4350. चिखली 1850 आवक, किमान 3751, कमाल 4900 आणि सर्वसाधारण 4326. पैठण 9 क्विंटल आवक, किमान 3941, कमाल 4350, सर्वसाधारण 4270. उमरेड आवक 102, किमान 3500, कमाल 4650, सर्वसाधारण 4350. भोकर 209 आवक, किमान 4401, कमाल 4651, सर्वसाधारण 4526. मूर्तिजापूर आवक 800 क्विंटल, किमान 3800, कमाल 4600, सर्वसाधारण 4200. वरुड राजुरा बाजार 3800 आवक, 2700 किमान, कमाल 4550 आणि सर्वसाधारण 3847. नांदगाव 11 क्विंटल आवक, किमान 4341, कमाल 8506 आणि सर्वसाधारण 4450. निलंगा 568 आवक, किमान 4500, कमाल 4700 आणि सर्वसाधारण 4600. मुखेड 93 आवक, 3900 किमान, 4700 कमाल आणि सर्वसाधारण 4600. मुखेड मुक्रमाबाद 40 आवक, किमान 4000, कमाल 4300, सर्वसाधारण 4200. मुरुम 526 आवक, 3800 किमान, 4601 कमाल, 4407 कमाल. सेनगाव 185 आवक, किमान 4100, कमाल 4500 आणि सर्वसाधारण 4350. बुलढाणा आवक 300, किमान 4100, कमाल 4700 आणि सर्वसाधारण 4400. सिंदखेड राजा आवक 474, किमान 3900, कमाल 4500, सर्वसाधारण 4200. उमरखेड टांकी 60 आवक, किमान 4500, कमाल 4700, सर्वसाधारण 4600. राजुरा आवक 260, किमान 3700, कमाल 4265, सर्वसाधारण 4085. काटोल 541 क्विंटल आवक, किमान 3000, कमाल 4600, सर्वसाधारण 4450. आष्टी वर्धा आवक 85, किमान 3000, कमाल 4555, सर्वसाधारण 3700. शिंदी शेलू आवक 660 क्विंटल, किमान 3850, कमाल 4705, कमाल सर्वसाधारण 4550. देवणी बाजार समितीमध्ये 312 क्विंटल आवक, किमान 4210, कमाल 4745 आणि सर्वसाधारण 4477. धन्यवाद.